औरंगजेबाचे पुढचे लक्ष होते साताऱ्याचा किल्ला. बालाघाटातील किल्ल्यांच्या रांगेत सातारा किल्ला राजमुकुटाप्रमाणे शोभायचा. या किल्ल्यांविषयी बादशहाला विलक्षण आकर्षण होते. किल्ल्यापासून 1.5 कोसांवर बादशाही छावणी कायम करण्यात आली होती. किल्ल्याच्या वरच्या बाजूने शहजादा आझम आपला जमाव घेऊन राहिला होता. किल्ल्यावर मारा करण्यासाठी मोक्याच्या ठिकाणी लाकडी बुरुज उभारण्याचे काम सुरू झाले होते. अखेर युद्धाचा दिवस उजाडला. युद्धासाठी आसुसलेले सरदार आपल्या नंग्या तलवारी हवेत उंचावत दिन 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 अल्लाहू अकबर या अली मदत अशा गगनभेदी युद्धगर्जना करत किल्ल्यावर तुटून पडले. लाकडी बुरुजांवरील तोफांना आगीचा चुंड देण्यात आला. ठासून दारू भरलेल्या तोफांचे गोळे साताऱ्याच्या काळ्या कभिन्न तटबंदीवर आदळू लागले. किल्ल्यावरून सुद्धा तोफांचा मारा सुरू झाला. वरचे तोफगोळे थेट मोगल सैन्यावरून आदळू लागले होते. गोळा आपटून त्यांच्या ठिकऱ्या पडत. साऱ्या आकाशात आगीचा खेळ सुरू झाला. वीज आदळून जमिनीवर खड्डा पडावा इतक्या भयानक आवाजात तोफांचे बार आदळत होते. किल्ल्यांवरील तोफांचा टप्पा चुकून मोगल सैन्य पायथ्याशी आलं. सैन्याने किल्ला चढण्यास सुरुवात केली. त्यावेळी वरून मोठमोठ्या काळ्या कभिन्न शिळा घरांगडत आल्या. किल्ला चढणाऱ्या सैन्याला सोबत घेऊन ह्या शिळा जमिनीवर घरंगडू लागल्या. शिळा इतक्या प्रचंड होत्या की एक शिळा 3-4 जणांच्या जीवांचा घास घेत होती. या प्रकाराने किल्ला चढणाऱ्या आघाडीच्या सैन्यात गोंधळ माजला. सैन्य माघारी पडू लागले. मोगली सैनिकांनी हाय खाल्ली. सारे सैन्य सैरा वैरा धावू लागले. तोफांच्या टप्प्यात येण्याबरोबरच तोफगोळे बरसू लागले. छावणीत जेव्हा ही गोष्ट पसरली तेव्हा साऱ्या सरदारांनी गुलाबबारीत येऊन बादशहासी अफसोस फरमावला. कालपर्यंत जिवंत असलेल्या शूरवीरांचा दगडधोंड्यांनी अंत व्हावा आणि सोबतीला शेवटी माती राहावी याचे त्यांना खूप वाईट वाटू लागले. साऱ्या सैन्यांचे लढण्याचे बळ या प्रसंगाने चोरून नेले. दुसऱ्या दिवसापासून पायदळातील शिपाई गडावर हल्ला करायला धजावेनात. एवढ्या मोठ्या आणि शूर सैन्याने ह्या किरकोळ हानीमुळे हाय खाल्ली या गोष्टीचा बादशाला प्रचंड राग आला होता. अल्लाहच्या मर्जीपुढे आपण मातीमोल आहे हे मानणारा बादशाह उठला. हुजुऱ्याला त्याचा घोडा आणायला सांगितला. थरथरत्या हाताने घोड्याची ओठाडी धरून रिकबीत पाय रोवून त्याने मांड ठोकली. 80 वर्षांचा मानेतून वाकलेला औरंगजेब घोड्याला टाच देऊन किल्ल्याकडे धूळ उडत उधळला. हे दृश्य पाहून आजूबाजूला उभे छावणीतले सरदार मोठ्याने माशा अल्लाह, सुभान अल्लाह, मरहब्बा अशा घोषणा देऊ लागले. 1.5 मैलांची दौड करून बादशाह त्या ठिकाणी पोहोचला. तिथे स्मशान शांतता पसरली होती. शिल्लक राहिलेलं सैन्य समोर हात बांधून रक्तमासांच्या चिखलांकडे आणि मृतदेहांकडे पाहत उभे राहिले होते. जे जायबंदी होऊन अजूनही जिवंत होते त्यांच्या ओरडण्याचा आवाज येत होता. दोघे तिघे सोडले तर बादशाहाला कोणी ताजीम दिली नाही. ती भयानक शांतता त्याला असह्य झाली. घोड्यावरूनच म्यानातून आपली समशेर उपसून हवेत उंच धरत तो मोठ्या आवाजात ओरडला, इन लाशों के ढेर बनाओ, इनकी एक दीवार खड़ी करो, उसके पीछे वापिस हमला करो, गाजियों की शहादत का इससे बड़ा तोहफा हम अल्लाह को अदा कर सकते हैं. इस नेक जंग में तबाह हुए तो भी फिक्र नहीं, पर काफरों के सामने शमशीर म्यान करना मतलब खुद के लिए जहन्नुम की राह तय करना है. चलो बहादुरो. एवढ्या प्रोत्साहित शब्दांनी निश्चल पडलेले मुर्दे सुद्धा लढायला उभे राहिले असते. पण त्याच्या या रक्त पेटू पाहणाऱ्या आव्हानाला कुणीच भरीस पडले नाही. ना कुठली हालचाल, ना कुठला नारा. सगळे चिडचूप होते. आपलं सैन्य आपलंच ऐकत नाही हे पाहून तो अजून चिडला आणि दात ओठ खात म्हणाला, ठीक है, हम हिम्मत हारने वाले में से नहीं है. हमारे शहजादे इस नेक जंग में हमारे साथ लढेंगे. ह्याचाही सैन्यावर काहीच फरक पडला नाही. मग चरफडत उभ्या असलेल्या औरंगजेबाला काही जाणत्या मोठ्या सरदारांनी समजावले व या वेड्या धाडसापासून परावृत्त केले. शेवटी खचलेल्या सैन्याबरोबर हतबल झालेला औरंगजेब आपली बादशहापदाची आब राखण्यासाठी घोड्यावर बसून दुडक्या चालीने छावणीकडे परतला. आपल्या तंबूत पोचल्यावर त्याला परिस्थितीची जाणीव झाली. शहीद झालेल्या सैनिकांवर योग्य ते अंत्यसंस्कार व्हायलाच हवे असा विचार करून त्यांनी दुसऱ्या दिवशी फौजेतल्या निमकाम्या गुलामांना मोगलांची प्रेते शोधून त्यांना दफन करण्याचा हुकूम दिला. त्याप्रमाणे काम सुरू झाले. फौजेतील साऱ्या मोगलांची प्रेते शोधून त्यांना दफन करण्यात 2 दिवस सरले. छावणीत युद्ध मोहीम थोडी थंड पडली. कोणीच किल्ल्यावर हल्ला करण्याविषयी सुद्धा शब्द काढेना. मोगल प्रेतांचा पूर्ण दफनविधी उरकल्यानंतर आता उद्या हल्ल्याला पुन्हा तोंड फोडायचे या निश्चयाने तो झोपी गेला. दुसऱ्या दिवशी पहाटे त्याला गडबड गोंधळाच्या आणि किंकाळ्याच्या आवाजाने जाग आली. तो खडबडून जागा झाला. दरवाजातून त्याने पाहिले तर किल्ल्यापाशी तोफांसाठी बांधलेले लाकडी बुरुज भयानक आग ओकत ढाणढाण करत पेटत होते. त्यामुळे आगीतून निघणारे धुराचे लोट आकाशाकडे निघालेल्या एखाद्या अवाढव्य जीनसारखे वाटत होते. करकर करकर आवाज करीत जळणारे लाकडी बुरुज खाली कोसळू लागले. हा विध्वंस बघून औरंगजेब अस्वस्थ झाला. त्याने आपल्या खास सरदारांना बोलवलं आणि झाल्या प्रकरणाबाबत विचारणा केली. तेव्हा एक सरदार चाचरत म्हणाला, हुजूर बहुत शर्मनाक बात है. क्या हुआ, ऐसी क्या बात है? औरंगजेबाने तावा तावात विचारले. हुजूर, 2 दिन पहले हुए हादसे में हमारे जितने लोग शहीद हुए उनको तो हमने दफन कर दिया, पर मरने वाले सिर्फ इस्लाम के गाजी नहीं थे, उनमें मराठे और राजपूत भी शामिल थे. आपने सिर्फ अपने शहीदों को दफनाने का हुक्म दिया था. मराठे अपने मरे लोगों को चील और गिद्ध के लिए खुला नहीं छोड़ सकते. उनको आपका फैसला मतलब उनके मजहब की तौहीन लगती है. इसलिए कल रात अपने लोगों को चिता की आग नसीब हो यह सोच के उन्होंने तोपों के दमदमे जला दिए, ताकि जंग में मैदान में मरे हुए सब मराठे उस आग में जलकर उनको रिहाई मिले. औरंगजेबाच्या अंगावर सरसरून काटा आला. डोळ्यात क्रोधाग्नी उतरला. डोळे पाण्याने भरून आले. लाखो रुपये खर्च करून 40पेक्षा जास्त दिवस खपून हजारो कामगारांना कामाला लावून हत्तीच्या ताकदीने मोगल साम्राज्याच्या सगळ्यात विख्यात तोफा त्यावर चढून ते बुरुज बांधले होते. आणि मराठ्यांनी एका रात्रीत फक्त मेलेल्यांना अग्निसंस्कार मिळावेत म्हणून ते बुरुज जाळून टाकले. त्याने साऱ्या सरदारांना जायला सांगितले. त्याला आता एकांत हवा होता. एका रात्रीत इतके मोठाले बुरुज आगीत भस्म झाले.
गुलाबबारीत एकटाच बसून तो बऱ्याच वेळ विचार करत होता. त्याने मराठ्यांच्या आणि राजपुतांच्या जमावाला सोबत लढायला तर घेतले होते, पण त्यांच्या मरणानंतरचा हवाला घेतला नव्हता. आपल्या अस्तित्वावर घाव बसत असतील तर हे लोक आपल्या गगनचुंबी महत्त्वाकांक्षांना सुद्धा जाळून खाक करू शकतात, अशी भयानक कल्पना त्याला चाटून गेली. दुपारी नमाज आणि खाना उरकून तो अस्वस्थपणे आपल्या बिछाईतीवर बसला होता. लांबून 3-4 घोडेस्वारांच्या टापा जवळ येताना ऐकू येऊ लागल्या. आता कुठली खबर आली असेल म्हणून तो जरा अस्वस्थ झाला. घोडेस्वार जवळ येऊन पाय उतार झाले. चौघांनी लवून कुर्णीसात केला. त्यातला एक उत्साहात म्हणाला, आला हजरत, एक खुशखबर है. हुजूर, संभा का भाई और सिवा का दूसरा बच्चा राजाराम मर गया. मराठों का राजा राजाराम ने सिंहगढ़ किले पर अपनी आखिरी सांस छोड़ी. औरंगजेबचे डोळे आनंदाने लकाकले. बातमी देणारा मनुष्य पुढे बोलू लागला, कोई बीमारी से उसकी इतनी कम उम्र में मौत हो गई, मगर हुजूर मराठों ने उनका तख्त खाली नहीं छोड़ा. उसकी बेवा बीबी को उन्होंने तख्त पे बिठाया है. औरंगजेब बेहद खुश झाला. नंतरची वाक्य त्याला ऐकण्या इतकी महत्वाची वाटली नाही. तो म्हणाला, अब ये बेवा औरत हमसे क्या लड़ेगी? शुक्र है परवरदिगार का, आखिर इस लंबे सफर जैसे चल रही जंग को आखिरी पडाव मिला. असे म्हणत त्याने त्या चारही जणांना बक्षीस देऊन नवाजले. त्या रात्री कुणाच्याच तंबूत वेगळी चूल पेटली नाही. बादशहांकडून सर्वांना शाही खाण्याची दावत देण्यात आली. आता साऱ्या छावणीला उत्तरेचे वेध लागले होते. 20 वर्षे आपल्या घराचा पत्ताही विसरलेलं सैन्य आता पुन्हा आपली मातृभूमी पाहू शकतील, कमीत कमी आपली कबर आपल्या मातृभूमीत असेल ह्या भावनेने ते सर्व सुखावले. रात्री सगळीकडे निजानीज झाली. तरीसुद्धा औरंगजेब जागा होता. अस्वस्थ होऊन कूस बदलत लख्ख उघड्या डोळ्यांनी तो झोपी जाण्याचा प्रयत्न करत होता. त्याला झोप न येण्याचे कारण कळत नव्हते. दुपारची इतकी आनंदाची बातमी ऐकून वास्तविक त्याला शांत झोप यायला हवी होती, पण झोप त्याच्या डोळ्यात उतरतच नव्हती. अखेर मध्यरात्र उलटल्यावर गार वारा सुटला आणि त्याचा डोळा लागला. अर्ध्या झोपेतच विचारांचा कल्लोळ त्याच्या मेंदूत उसळला. एक प्रसंग त्याच्या डोळ्यासमोरून तरळून गेला आणि त्याने खाडकन डोळे उघडले. दरीतून कोसळताना जशी भीती वाटते तसा त्याचा चेहरा घाबराघुबरा झाला होता. त्याला दिसत होती भीमा इंद्रायणीच्या संगमावर पसरलेली लांबच्या लांब छावणी, मध्यभागी उभारलेला वधस्तंभ, त्यावर साखळदंडाने जेरबंद केलेला संभा, शरीरावर असंख्य जखमा, काढलेल्या डोळ्यांमुळे पोकळ झालेले बेसूर खोबणी, रक्तमासांचा गोळा झालेलं शरीर, असं सर्व त्याला दिसत होतं. अचानक साखळदंड तोडून ते भयानक शरीर आपल्याकडे धावत आलं आणि त्याने गर्दीतून येऊन आपल्यावर झेप घेतली. या दृश्याने त्याला जाग आली होती. आता त्याला गवाक्षातून बाहेरचा अंधार बघण्याची सुद्धा भीती वाटू लागली. वास्तविक स्वप्न आणि सत्याचा तसा काही संबंध नसतो, तरीही त्याच्या मनावर भीतीचा पडदा आला. त्याच्या छातीवर प्रचंड दडपण आले. एक सहज विचार त्याच्या मनाला चाटून गेला.
आज राजारामाच्या मृत्यूची बातमी ऐकून तो आनंद आपल्याला झालाय तसा ह्यापूर्वी संभाला मारल्यानंतर झाला होता. तेव्हा दख्खन हासील झालीच असा आपला समज झाला होता. तोपर्यंत शिवाच्या या दुसऱ्या मुलाचे नावसुद्धा आपल्याला ठाऊक नव्हते. पण कधी चेहरासुद्धा न पाहिलेला या राजारामाने आपल्याला 9 वर्ष, अक्षरशः 9 वर्ष मूर्खात काढलं. राजकारणाच्या बाबतीत हा सिंहाचा खरा वारीस शोभला. आता हा त्याच्या कर्माने मेला. त्याची बेवा औरत आपल्याला काही करू शकणार नाही, म्हणून आपण निर्धास्त आहोत. पण जर ताराबाईने ह्या शैतान मराठ्यांना पुन्हा लढायला तयार केलं तर? ह्या विचाराने त्याच्या अंगावर काटा आला. त्याची स्थिती दहशत खाल्लेल्या एखाद्या सैन्यासारखी होऊ लागली होती. त्या रात्री तो फक्त अस्वस्थ होऊन कूस बदलत होता. त्याला क्षणभर सुद्धा झोप लागली नाही. राजाराम महाराज मेल्याची बातमी कळताच साताऱ्याच्या किल्ल्यातील मराठा सरदारांचे बळ खचले. मराठ्यांनी पराभव पत्करला. किल्ला बादशाला देण्याचे त्यांनी ठरवले. औरंगजेबाला ही बातमी कळताच तो बेहद खुश झाला. काही दिवसातच साताऱ्याच्या किल्ल्याचे नाव औरंगजेबाने आझमतारा असे ठेवले.